नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय आपण आजचे महत्वाचे चालू घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे एकोणीस ऑगस्ट आणि एकोणीस ऑगस्ट आपण महत्वाचे आपण दिवस पाहतोय. मित्रांनो, आपल्याला संपूर्णपणे हा घटक पाहायचा आहे. रोजचे पंधरा प्रश्न आपण पाहतो मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्याला परिपूर्ण करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, आजचा दिवस आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, आजचा दिवस आहे फोटोग्राफी दिन है ना. एकोणीस ऑगस्ट हा फोटोग्राफी दिन म्हणून आपण साजरा करतो आणि दुसरं वर्ल्ड ह्युमॅनिटी दिन म्हणजे मानव मानवनिर्मित दिन म्हणून आपण साजरा करतो. दोन दिवस आहेत लक्षात ठेवा, वर्ल्ड फोटोग्राफी डे आणि ह्युमॅनिटी डे म्हणून आपण दोन दिवस आपण साजरे करतो एकोणीस ऑगस्ट. ठीक आहे, चलो आजचा पहिला प्रश्न आपण पाहतोय की जम्मू काश्मीरचे नवे डीजीपी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे मित्रांनो नलिन प्रभात. काय? नलिन प्रभात यांची नियुक्ती करण्यात आली आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. नलिन प्रभात यांची जम्मू काश्मीरचे नवीन डीजीपी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. I P S अधिकारी नलिन प्रभात सध्या नॅशनल सिक्युरिटी गार्डचे महासंचालक आहे, म्हणजे एन एस जीचे N S G N S जीचे महासंचालक होते, लक्षात ठेवा. आणि ते आता एक ऑक्टोबर पासून, किती एक ऑक्टोबर पासून जम्मू काश्मीरचे नलिन प्रभात कोण होणार आहे मित्रांनो? डीजीपी म्हणून नियुक्ती, डीजीपी लक्षात ठेवा, डीजीपी म्हणून नियुक्ती होणार आहे हे आपल्याला माहित असावं. चला ठीक आहे, आणखी काही पॉईंट त्याच्याबद्दल सांगता येईल आपल्याला. ठीक आहे, तर ते आपण थोडं म्हणजे काही पॉईंट्स बघितले तर डीजीपी जर पाहायला गेलं तर काही महत्वाचे पॉईंट ते अगोदर सीआरपीएफ है ना, है ना, सीआरपीएफ चे अतिरिक्त महासंचालक होते, अतिरिक्त महासंचालक होते आणि विशेष महानिदेशक होते, विशेष महानिदेशक होते. हे दोन्ही पॉइंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात असू दे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट पॉइंट आहे, किसानो की बात रेडिओ कार्यक्रम सुरू करण्याची कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी केली आहे, घोषणा केली आहे, है ना. कोणत्या केंद्रीय मंत्र्याने घोषणा केली आहे असा आपल्याला प्रश्न आहे मित्रांनो. जर आपण पाहायला गेलं, आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी घोषणा केली आहे की बाबा किसानो की बात रेडिओद्वारे करणार आहे, लक्षात ठेवा, अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. जे कृषी विज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी सरकार पुढील महिन्यात रेडिओवर किसानो की बात सुरू करणार आहे. म्हणजे काय, जे कृषीचं, शेतीचं जे विज्ञान तंत्रज्ञान आहे मित्रांनो, जे सायन्स अँड टेक आहे, लक्षात ठेवा, ते पूर्णपणे आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी ही घोषणा केली आहे. आणि कृषी शास्त्रज्ञ आणि अधिकारी शेतकऱ्यांची मौल्यवान माहिती सुद्धा सामायिक करणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचे ज्ञान वाढवणे आणि संवादद्वारे कृषी पद्धतींना पाठिंबा देणे हा त्या कार्यक्रमाचा उद्देश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, रेडिओद्वारे शिवराज सिंह चौहान. पुढे नेक्स्ट प्रश्न मित्रांनो है ना, पायतो पायंतो गटर्न शिनावात्रा यांच्या कित्या वयाच्या वर्षी थायलंडचे सर्वात तरुण पंतप्रधान म्हणून निवड करण्यात आली आहे, असा प्रश्न आहे मित्रांनो. ऍक्च्युली पायतो गटार्न शिव शिनावात्रा यांची सदतीसव्या वर्षी सर्वात तरुण थायलंडचे पीएम म्हणून घोषित झाले. वय किती? फक्त थर्टी सेव्हन. मित्रांनो लक्षात ठेवा, फक्त थर्टी सेव्हन इयर्स लक्षात ठेवायची गोष्ट आहे. सेत्रा थवनीस थाउसेन लक्षात ठेवा, से है ना, था लक्षात ठेवा, नाव जरा अवघड आहे, ठीक आहे. था वी सेन हे अगोदर त्या देशाचे पीएम होते, पण यांचा पाय उतार म्हणजे राजकीय दृष्ट्या जर पाहायला गेलं अस्थिरता झालं आणि त्यासाठी अस्थिरता झाल्यामुळे लगेचच्या लगेच आपल्या शिनावात्रा यांची पीएम म्हणून निवड झाली. यांचा जन्म एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये झाला आहे ना. आणि ते पाहायला गेलं पंतप्रधान थाक्सिन जे होते, पीएम देशाचे थाक्सिन जे होते, थाक्सिन आहे ना, म्हणजे शिनावात्रा यांच्या त्या मुली आहेत, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि खूप काळ सत्तर वर्ष थायलंडमध्ये राजाचं अस्तित्व होतं. म्हणजे जे भूमी भूमिबोल अब्दुले राजे जे होते ते अब्दुल सत्तर वर्ष त्यांनी थायलंडमध्ये राजेशाही केली, पण त्यानंतर मग पीएम पद की लोकशाही निर्माण झाली आणि सतरा थाउसेन हे पदभार बंद झाल्यानंतर त्यांची मुलगी पायथो गटर्न, म्हणजे कोणाची, थॉक्सिनची मुलगी पायथो गटर्न शिवनात्रा हे आता पीएम म्हणून सर्वात तरुण तरुण पीएम म्हणून घोषणा केलेली आहे. ठीक आहे. पुढे मित्रांनो, अमेरिकेच्या नौदलाने इंडो पॅसिफिक प्रदेशात आपली हवाई क्षमता वाढवण्यासाठी कोणते क्षेपणास्त्र तैनात केले आहे, है ना. प्रश्न असा आहे कोणते क्षेपणास्त्र तैनात केले, तर उत्तर आहे A I M one seven four B, है ना. A I M one seven four B हे तैनात केले. तर काय झालंय की वाढत्या तणावादरम्यान चीनचा जो हवाई मुकाबला आहे ना, त्याला त्यांना शह देण्यासाठी यांनी लक्षात ठेवायची गोष्ट आहे, इंडो पॅसिफिक प्रदेशात A I M one seven four B हे क्षेप हवाई क्षेपणास्त्र, हवेतून हवेत मारा करणार क्षेपणास्त्र आहे, हे क्षेपणास्त्र तिथे घेतले आणि त्याचा पाहिला गेला फोर हंड्रेड किलोमीटर पर्यंत हे क्षेपणास्त्र जाऊ शकतं. याची लांबी किती अंतरावर लक्ष मारू शकतो, फोर हंड्रेड किलोमीटर, लक्षात असू दे, फोर हंड्रेड किलोमीटर पर्यंत जाऊ शकतो. त्यासाठी त्यांनी तैनात केलेलं आहे, लक्षात ठेवा, इंडो पॅसिफिक प्रदेशात. ठीक आहे. व A I M one seven three चायनाला शह देण्यासाठी त्यांनी हे काम केलेलं आहे. ठीक आहे. चलो मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट, केंद्रीय मंत्रिमंडळ शहरातील वाहतूक सुधारण्यासाठी भारतातील किती नवीन मेट्रो प्रकल्पांना मंजुरी दिली? तर उत्तर आहे तीन. तर कुठे कुठे? एक बंगळूर, लक्षात ठेवा, एक बंगळूर, दुसरं पुणे आणि तिसरं ठाण्यामध्ये. म्हणजे महाराष्ट्रात दोन आहेत आणि बंगळूर कर्नाटकामध्ये किती? एक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, कारण असे प्रश्न आपल्याला पेपरला विचारू शकतात, लक्षात ठेवा. टोटल खर्च जर पाहायला गेला तीस हजार सातशे पासष्ट कोटीपर्यंत त्याचा खर्च होणार आहे तिन्ही मेट्रो ट्रेन घेण्यासाठी. ठीक आहे, आणि विस्तार कसा आहे जर पाहायला गेलं तर आपण पाहायला गेला थोडासा पॉईंट खूप महत्वाचे आहे. तर बंगळुरूमध्ये बेचाळीस पॉईंट तीन किलोमीटरचा आहे पल्ला मेट्रोचा, लक्षात ठेवा. किती? तीन, बेचाळीस पॉईंट तीन. आणि जे खासियत काय की भूमिगत जो आहे याच्यापैकी बावीस किलोमीटरचा जो बोगदा आहे तो भूमिगत असणार आहे. बावीस पॉईंट समथिंग आठ, लक्षात ठेवा, बावीस पॉईंट आठ किलोमीटरचा जो बोगदा आहे तो पूर्णपणे भूमिगत असणार, जेणेकरून ट्रॅफिक त्रास होऊ नये त्यासाठी त्यांनी टार्गेट ठेवलं. ठीक आहे, आणि आपण जर पाहायला गेलं पुण्यामध्ये फर्स्ट लेन जी सुरू झाली आहे ना ती ती पी पीएमसी आहे ना, पीएमसी ते स्वारगेट, लक्षात ठेवा है ना. आणि दुसरा जो आहे दुसरा जो आहे स्वारगेट ते भोसरी, स्वारगेट ते भोसरी लक्षात ठेवा. आणि यांचं काम ऑलमोस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होणार आहे आणि याचं पण काम दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होणार आहे पुण्याचं. आणि ठाण्यात जर पाहायला गेलं, ठाण्याचं सुद्धा आपण सुरू केलं, लक्षात ठेवा, सरकारने सुरू केलं ठाण्याचं सुद्धा. जर आपण बघितलं गेलं टोटल ठाण्यामध्ये तीस पॉईंट पाच किलोमीटरचं अंतर आहे, जे मुंबई आपण म्हणतो ना मुंबई मेट्रोला जोडण्याचं काम करत आहे, लक्षात ठेवा. आणि याचंही काम टार्गेट आहे त्यांचं की बाबा दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण व्हावं. ठीक आहे, चलो पुढे जाऊया मित्रांनो आपण, है ना. गॅस्ट्रोडिया इंडिका ही एक अनोखी ऑर्किड प्रजाती नुकतीच टिंबटिंबच्या फॅम्बो फॅम्बोग्लो वन्यजीव अभयारण्यात सापडली. तर लक्षात ठेवा, सिक्कीम राज्याच्या फॅम्बोग्लोम्बो वन्यजीव अभयारण्यात सापडलेली आहे. मित्रांनो ही ऑर्किड प्रजाती नुकतीच सिक्कीमच्या अभयारण्यात सापडली मित्रांनो, आणि ही पहिलं ऑर्किड आहे, फर्स्ट ऑर्किड आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे का, फर्स्ट ऑर्किड आहे म्हणून हा प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. भारतातील फर्स्ट ऑर्किड जे कधीही फुल उघडत नाही, कधीच ते फुल उघडत नाही, लक्षात ठेवा, फुलच उघडत नाही. आणि असं फर्स्ट ऑर्किड आहे, कारण आपले सगळे फुलं उमलतात म्हणजे उघडतात, पण हे उघडत नाहीये. आणि गॅस्ट्रोडिया वंशाची पहिली आहे ना क्लिस्टोगॅमस, काय क्लिस्टोग्रॅमस प्रजाती, काय नाव आहे, नीट लक्षात ठेवायची गोष्ट आहे, क्लिस्टो क्लिस्टोगॅमस नावाची ही प्रथम जात आहे. आपले सगळे फुलं उघडतात पण ही फुल उघडत नाही, म्हणून पहिल्यांदा आपल्याला भेटलेले, लक्षात ठेवा, हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि कसं आहे, असे प्रश्न पेपरला येतात, माहीत असणं आपल्याला गरजेचं असतं. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण, है ना. अरे प्रश्न I think so हा रिपीट झाला.
ठीक आहे, ओके. पुढचा, भारत सरकारने शेतकऱ्यांसाठी ए आय आधारित कोणती प्रणाली लॉन्च केली आहे? ठीक आहे, उत्तर आहे एन पी एस एस. आता एन पी एस एस काय आहे सर, की भारत सरकारने ए आय आधारित राष्ट्रीय कीटक निरीक्षण प्रणाली, काय राष्ट्रीय कीटक निरीक्षण निरीक्षण प्रणाली है ना, प्रणाली है ना, म्हणजे याला शॉर्टकट काय एन पी एस एस ही प्रणाली लॉन्च केली, ज्यामुळे शेतकऱ्यांना कीड नियंत्रणासाठी मदत करणार, जे कीड जी येते ना त्यासाठी ती मदत करणार आहे आणि ए आय द्वारे त्यांनी हे काम सुरू केलंय. कृषी तज्ञ तज्ञांशी संपर्क साधण्यास मदत करते आणि कीटकनाशक किरकोळ विक्रेत्यांना अवलंबित्व कमी करते आणि अचूक निदान आणि उपचारासाठी शेतकरी प्रभा प्रधा प्रादुर्भावग्रस्त ते पिकांच्या प्रतिमा त्यांना पद्धतशीर येणे. आणि लक्षात ठेवायची गोष्ट आहे, चौदा कोटी शेतकऱ्यांना याची मदत होणार आहे. म्हणजे जे पिकावर जे आपण म्हणतो ना कीटक येतात ते प्रॉपर काय आहे आणि कुठल्या प्रकारचं आहे ते प्रॉपर जे काही आपल्याला महत्वाचं आहे तेवढंच परिपूर्ण ए आय द्वारे मदत करणार आहे, त्यासाठी त्यांनी परिपूर्ण तयार केलेलं आहे. या उपक्रमाचा उद्दिष्ट काय? उत्पादक उत्पादकता वाढवणे, मातीचे आरोग्य जतन करणे, अतिरिक्त निधीशिवाय राज्य स्तरावर पोहोच पोहोच कार्यक्रमाद्वारे लागू केले जाईल आणि जे काही मदत लागेल ती शेतकऱ्यांना प्रतिप परिपूर्ण देण्यासाठी परिपूर्ण मदत करण्याचं काम करत आहे, है ना. N P S S A I आधारित प्रणाली सुरू केली आहे शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने सुरू केलेली ही काही आहे योजना आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट, रॉबिन नावाची छोटी इलेक्ट्रिक कार कोणत्या भारतीयाने विकसित केली आहे? प्रणव दांडेकर आणि प्रकाश दांडेकर ह्या दोघांनी मिळून सुरू केली आहे आणि हे दोघं मुलगा आणि कोण आहे, बाप आहे, लक्षात ठेवा. आणि दोन हजार पंचवीस पर्यंत ही कार लॉन्च होणार आहे. याची खासियत काय की फक्त दोन जण बसू शकतात, जसं टू व्हीलर असते नाही का, टू व्हीलर असते तशाच प्रकारे ही दोन जण बसू शकतात. ऑलमोस्ट दोन लाख ते दोन लाख पासष्ट हजार त्याची किंमत असणार आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये लॉन्च होणार आहे. आणि भारतीय व्यक्तीने ही लॉन्च केलेली कार आहे मित्रांनो, रॉबिन नावाची कार आहे, हे आपल्याला सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा पुढील प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळ भारतातील दोन विमानतळांचा हिरवा कंदील खाली कोणते आहेत असा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे बागडोगरा आणि पटना या दोन्ही विमान विमानतळांना हिरवा कंदील देण्यात आलेला आहे. जेणेकरून बघा पटना जर पाहायला गेलं, ह्या पटनाचं खासियत काय की एक विमानतळ आहे तिथे, पण तिथं त्यांना खूप म्हणजे बोलतात की तो खूप म्हणजे प्रवासी जास्त वाढलेत आणि विमानतळ छोटे, त्यासाठी त्यांनी पर्यायी मार्ग स्वीकारला आणि बिहारमध्ये लक्षात ठेवा दुसरं विमानतळ सुरू होत आहे, है ना.
एक ही घटना झाली. दुसरी गोष्ट आपण बघितली गेली तर आणखी एक पॉईंट आहे की बागडोगरा आहे ना, इथे सुद्धा एक विमानतळ सुरू करण्यात येणार आहे, लक्षात ठेवा. आणि हे पश्चिम बंगालमध्ये आहे, ठीक आहे. पश्चिम बंगालमध्ये हे विमानतळ सुरू करण्यात येणार आहे, जेणेकरून जे सिक्कीममध्ये लोक जे जातात, सिक्कीममध्ये लोक जे फिरतात, लक्षात ठेवा, जे पर्यटन स्थळ आहे त्याला मदतनीस मधून पश्चिम बंगालमध्ये बागडोगरा येथे विमानतळ सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया मित्रांनो. Next point, pro kabaddi league दोन हजार चोवीस सर्वात महागडा गडी कोणता किंवा खेळाडू कोणता असा शब्द पाहिजे ना का, खेळाडू कोण ठरला असा शब्द पाहिजे. तर उत्तर आहे सचिन तन्वीर हा ठरला आहे सगळ्यातला महागडा खेळाडू. हा तमिळ, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. बघा पाहायला गेलं तमिळ थलवायस या टीमचा खेळाडू आहे. आणि पाहायला गेलं दोन पॉईंट किती मित्रांनो, दोन पॉईंट समथिंग लक्षात ठेवायची गोष्ट आहे, दोन पॉईंट पंधरा कोटीला हा सगळ्यात महागडा. ठीक आहे, आणि नंतर कोण आहे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, नंतर कोण आहे शादलाई है ना, शादलाई जर पाहायला गेला हा दुसरा सगळ्यात महागडा खेळाडू शादलाई, हा दुसरा खेळाडू हा इराण देशाचा आहे, लक्षात ठेवा, हा इराण देशाचा आहे. ठीक आहे, हा दोन पॉईंट सात कोटीला आहे की नाही. जर पाहायला गेलं भारतीय विचारलं तर कोण आहे सचिन तन्वीर. आणि जर जर असं विचारलं गेलं की कुठला खेळाडू जो बाहेर देशाचा आहे आणि तो सगळ्यात महागडा म्हटलं तर शादलाई इराण देशाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, गुमान सिंग थर्ड नंबरला लक्षात ठेवा, गुमान सिंग थर्ड नंबरला बोली लागलेली आहे, लक्षात ठेवा. फर्स्ट नंबर सचिन तन्वीर तमिळ तमिळ टीमचा आहे, शादलाई हा इराणचा आहे, लक्षात ठेवा, दोन पॉईंट सात कोटी लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे सगळे माहित असणं आपल्याला सुद्धा आवश्यक आहे, कारण की अजिंक्य पवार जर पाहायला गेला हा आठवा खेळाडू, कितवा आठवा खेळाडू आहे लक्षात ठेवा, कितवा आठवा खेळाडू एक पॉईंट अकरा कोटीला हा विक म्हणजे हे जी बोली लागलेली आहे लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि हा बंगळुरूचा आहे, बंगळूर बुल्स आहे लक्षात ठेवा. ठीक आहे, बंगळूर बुल्स आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे. ठीक आहे, भारत देशाचे खालीलपैकी संरक्षण सचिव कोण झाले आहेत? मित्रांनो सगळे सचिव जर पाहायला गेलं सगळ्यात पहिले एक एक घेऊया. ठीक आहे, दीप्ती उमाशंकर, थोडेसे पॉइंट मी क्लिअर करतो. दीप्ती उमाशंकर जर पाहायला गेलं हे राष्ट्रपतीचे सचिव आहेत, राष्ट्रपतीचे सचिव आहे, पहिला पॉईंट. ठीक आहे, दुसरा पॉईंट टी व्ही सोमनाथ कॅबिनेट सचिव आहेत, लक्षात ठेवा. टी व्ही सोमनाथ जर पाहायला गेलं हे कॅबिनेट सचिव आहेत, लक्षात ठेवा, कॅबिनेट सचिव आहेत. गोविंद मोहन गृह सचिव आहेत, गोविंद मोहन हे गृह सचिव आहेत, लक्षात ठेवा. सगळे पॉईंट कव्हर करणं लय गरजेचं आहे. विक्रम मित्री म्हटलं तर परराष्ट्र सचिव आहे, इथं नाव नाहीये, ठीक आहे, आपण इथं घेऊया विक्रम मित्री, लक्षात ठेवा.
हे परराष्ट्र सचिव आहेत. कोण आहेत? परराष्ट्र सचिव आहेत. पी के मिश्रा है ना, हाय काय ते नाहीये. पी के मिश्रा जर पाहायला गेलं, पीएम पंतप्रधानांचे सचिव आहेत, लक्षात ठेवा. सगळे पॉइंट एकदा लिहून काढा, महत्वाचं आहे. ठीक आहे. प्रमोद चंद्र मोदी है ना, प्रमोद चंद्र मोदी पाहायला गेलं राज्यसभेचे महासचिव आहे प्रमोद चंद्र मोदी, लक्षात ठेवा, हे राज्यसभेचे सचिव आहेत. ठीक आहे, ठीक आहे, लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे. आणि लोकसभेचे सचिव कोण आहेत? उत्पल आहे ना मित्रांनो, उत्पल लक्षात ठेवा, जे उत्पल नावाचे व्यक्ती आहेत, उत्पल कुमार सिंग जर पाहायला गेलं हे लोकसभेचे सचिव आहेत. कोण आहेत? लोकसभेचे सचिव आहेत. रवी सिन्हा रॉचे सचिव आहेत. रवी सिन्हा रॉचे सचिव आहेत. रवी सिन्हा हे कोण आहेत? रॉचे सचिव आहेत, लक्षात ठेवा. आणि महत्वाचं संरक्षण सचिव विचारले तर राजेश कुमार सिंग आहेत. कोण आहेत? राजेश कुमार सिंग आहेत. हे माहिती असणं आपल्याला महत्वाचं आहे. कोण आहेत? राजेश कुमार सिंग हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट पार्ट लक्षात ठेवा. पॅरिस पॅरा ऑलिम्पिक चोवीसच्या उद्घाटन समारंभात भारतीय ध्वजवाहक कोण? मित्रांनो पॅरा ऑलिम्पिक आहे, लक्षात ठेवा, है ना, पॅरा ऑलिम्पिक आहे, लक्षात ठेवा. उत्तर काय? सुमित अंतिल आणि भाग्यश्री जाधव या दोघांची निवड करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या हस्ते मुख्यमंत्री युवा उद्यम विकास अभियान योजनेचा शुभारंभ केलाय? तर उत्तर आहे युपी, उत्तर प्रदेश सरकारने केलेला आहे. ठीक आहे. आणि आजचा लास्ट क्वेश्चन आपल्याला महत्वाचा क्वेश्चन की अटल बिहारी वाजपेयी यांची पुण्यतिथी केव्हा साजरी करण्यात आलेली आहे? अठरा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट, सोळा ऑगस्ट. आपल्याला परिपूर्ण उत्तर सांगायचे मित्रांनो. तरच आपल्या अटल बिहारी वाजपेयी थोडंसं बोलूया आपण. ते तीन वेळा देशाचे पंतप्रधान होते. एकदा एकोणीसशे शहाण्णव, ठीक आहे, एकोणीसशे शहाण्णव ला लक्षात ठेवा पहिल्यांदा, दुसऱ्यांदा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव आणि तिसऱ्यांदा मित्रांनो एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत तीन वेळा आपल्या देशाचे ते पंतप्रधान होते मित्रांनो. खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस ला त्यांचा जन्म झाला, म्हणून पंचवीस डिसेंबर हा राष्ट्रीय सुशासन दिन म्हणून आपण साजरा करतो. सुशासन दिन म्हणून आपण साजरा करतो. आणि त्याला दोन हजार पंधराचा भारतरत्न पुरस्कार मिळालाय. भारतरत्न पुरस्कार मिळालाय अटल बिहारी वाजपेयींना, है ना. आणि त्यांचा मृत्यू केव्हा झाला? ऑगस्ट सॉरी दोन हजार अठरा मध्ये झाला, ऑगस्ट मध्ये झाला. तुम्हाला तारीख सांगायची आहे, त्याची तारीख काय असणार आहे, बरोबर आहे मित्रांनो. तुम्हाला याची तारीख सांगायची आहे की पुण्यतिथी केव्हा साजरी करतो, अठरा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट, सोळा ऑगस्ट. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अटल बिहारी वाजपेयी बोलणं कितीही करा, कमीच आहे. त्यांच्या बावन्न पंक्तिया ही कविता सुद्धा फेमस आहे. ठीक आहे. आणि मित्रांनो, सगळ्याच्या सगळे पॉईंट मी घेण्याचं काम केलं, जे महत्वाचा आपला पार्ट आहे मित्रांनो, सगळा कव्हर केला. रोजचे पंधरा प्रश्न आपण घेतो मित्रांनो आणि उद्या याच टाइमला याच वेळेस भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.